नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता आता दोन हजारांचा नसून तीन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंबंधातील नवीन व महत्त्वाची अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पाहायला गेलं तर पी एम किसानच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हातभार म्हणून नमो शेतकरी योजना सुरू केली व या योजनेचे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पाच हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणानंतर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता आहे. पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा आता दोन हजारांचा नसून तीन हजारांचा हप्ता येणार आहे आणि हा हप्ता आता पुढील दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याद्या जाहीर झाल्या की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. धन्यवाद.